नमस्कार शेतकरी मित्रांनो, आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातील बऱ्याच जिल्ह्यांना रेड अलर्ट तर काही जिल्ह्यांना ऑरेंज येलो अलर्ट दिलेले आहेत. कारण काही जिल्ह्यांमध्ये पावसाची उघडीप झालेली होती, परंतु आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पुन्हा पाऊस येण्याची शक्यता असल्यामुळे त्या भागाला येलो अलर्ट तर काही ठिकाणी ऑरेंज अलर्ट तर काही ठिकाणी रेड अलर्टसुद्धा दिले आहेत. म्हणजेच काही भागामध्ये हलका ते मध्यम पाऊस तर काही भागात मध्यम ते मुसळधार अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवली आहे. या चॅनलवर दररोज छत्तीस जिल्ह्यांचा व्यवस्थित हवामान अंदाज दिला जातो, त्यामुळे या चॅनलला तुम्ही लगेच सबस्क्राईब करून घ्या, डोळे झाकून सबस्क्राईब करा, कारण हा चॅनल खास तुमच्यासाठीच बनवलेला आहे. चला तर आपण संपूर्ण छत्तीस जिल्ह्यांचा हवामान अंदाज घेऊ. सर्वप्रथम आपण नंदुरबार जिल्ह्यामध्ये पाहू. सकाळपर्यंत म्हणजेच ढगाळ वातावरणाच्या पार्श्वभूमीवर हलका ते मध्यम पाऊस होऊ शकतो. सकाळपर्यंत इतर ठिकाणी प्रमाणेच येलो वॉच म्हणजे सावधगिरीबद्दल सूचना आहे. दुपारी ढग कमी होऊन आंशिक सूर्यप्रकाश मिळेल. तापमान साधारण तीस डिग्रीच्या आसपास राहील. धुळे जिल्ह्यामध्ये सकाळपर्यंत लाल म्हणजेच रेड वॉर्निंग, अतिवृष्टी होण्याची तगडी विनंती. विशेषतः सकाळपर्यंत शेतात जाणे टाळावे. जमिनीची अतिरिक्त ओलावा काळजीपूर्वक पाहावा. सावधानता, अतिवृष्टीमुळे पाणी साचण्यासाठी किंवा पाण्याच्या पातळीत वाढ होण्याची शक्यता असते, त्यानुसार उपाययोजना करावी. म्हणजेच या ठिकाणी धुळे जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीची सुद्धा शक्यता आहे. ही शक्यता सकाळच्या कालावधीमध्ये जास्त आहे, त्यामुळे सकाळी आपल्याला रेड वॉर्निंग दिलेली आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये सकाळी हलका ते मध्यम पावसाची शक्यता, विशेषतः पहाटेच्या वेळी. सकाळपर्यंत येलो वॉच सक्रिय म्हणजे सावधगिरी आवश्यक आहे. दुपारी सूर्यप्रकाशाची भर. नाशिक जिल्ह्यामध्ये सकाळी सातत्याने पाऊस, काही वेळा जोरदार अलर्ट अर्थात रेड वॉर्निंग सुरू. अतिवृष्टी खातीर लक्ष द्यावे. पाणी साचेल, वाटेमध्ये हालचाल अवघड होईल. शेतात जाण्यापूर्वी अत्यंत सावधगिरी बाळगा. दुपारी पर्जन्य कमी होईल पण ढगाळ वातावरण राहील. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सकाळपर्यंत ढगाळ वातावरण, मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता. सकाळपर्यंत येलो वॉच सुरू आहे आणि सोबत रेड वॉर्निंग सुद्धा आहे. अतिवृष्टीची सुद्धा गंभीर शक्यता आहे. सावधगिरीची गरज. पाणी साठणे, वाहने अडचणीत येऊ शकतात. शेतात जाताना काळजी घ्या. दुपारी ढग कमी होतील. पावसाळा कमी होऊन तापमान सत्तावीस ते एकोणतीस डिग्रीच्या दरम्यान राहील. पुणे जिल्ह्यामध्ये सकाळी ढगाळ वातावरण राहील. सकाळी आणि पहाटे पावसाची शक्यता, शॉवर्स आहेत. रेड वॉर्निंग म्हणजेच सकाळपर्यंत आणि येलो वॉच पुष्कळदा सकाळच्या काही तासांपर्यंत सुरू राहू शकतो. सावध राहणे गरजेचे आहे. म्हणजेच या ठिकाणी सुद्धा मुसळधार पावसाची सकाळपर्यंत शक्यता आहे. सातारा जिल्ह्यामध्ये पहाटे ढगाळ वातावरण, सकाळी हलका ते मध्यम पाऊस, शॉवर शक्य आहे. दुपारी ढगाळ वातावरण राहील. म्हणजे या सुद्धा दिवसाच्या सकाळी येलो वॉच जारी आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये पहाटे आकाशात ढग असतील व अचानक शॉवर्स होऊ शकतात, विशेषतः दुपारी काही वेळेस. सकाळपर्यंत येलो वॉच अस्तित्वात. शेतात काम करताना थोडी काळजी घेणे गरजेचे. सांगली जिल्ह्यामध्ये सकाळपर्यंत येलो वॉच आहे. पावसाच्या शक्यतेमुळे काळजी घ्या. पहाटे ढगाळ वातावरण, सकाळी पावसाचे काही क्षण, काही वेळा पावसाच्या धारा. दुपारी ढगाळ वातावरण राहील. तापमान साधारण सव्वीस ते सत्तावीस डिग्री.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सकाळपर्यंत येलो वॉच जारी आहे. शेतातील हालचाली सुरुवात करण्या अगोदर पावसाची स्थिती तपासा. सकाळी ढगाळ वातावरण, शॉवरची शक्यता. दुपारी ढग कदाचित कमी होतील. पालघर जिल्ह्यामध्ये सकाळपर्यंत अतिवृष्टी, रेड वॉर्निंग लागू आहे. त्यामुळे तटबंदी काम किंवा शेतात जाणं टाळा. सकाळच्या वेळी मध्यम ते जोरदार पावसाचा धोका. अजून ऑरेंज अलर्ट म्हणजे थंडगार वाऱ्यासह गडगडाट स्थिती निर्माण होणार आहे. दुपारी सरी कमी होतील, ढगाळ वातावरण कायम राहील. शेतकऱ्यांसाठी शेतात काम करणे अतिशय धोकादायक. ठाणे जिल्ह्यामध्ये सकाळपर्यंत येलो वॉच, मध्यम सरी येऊ शकतात पण अत्यंत भारी नाही. शेतकऱ्यांनी सकाळी हलके काम करता येईल पण सतर्क राहा. दुपारी उष्णतेमुळे विश्रांती, पुरेसा पाण्याचा वापर आवश्यक. मुंबई शहर आणि उपनगर सकाळपर्यंत येलो वॉच जारी. कधीतरी मध्यम पाऊस फिरू शकतो. पुढे काही वेळा थेंबांच्या सरी पण ढगाळ वातावरण टिकून राहील. शेतकऱ्यांसाठी अशा ठिकाणी फार शेती नसली तरी सकाळी हलके कामे पण पावसाच्या घडामोडी निरीक्षण ठेवा. आपला शेतमाल मुंबई उपनगर, मुंबई शहर या सिटीमध्ये जातो, यासाठी हा अंदाज शेतकऱ्यांसाठी दिलेला आहे. रायगड जिल्ह्यामध्ये सकाळपासूनच ढगाळ वातावरण, सात्विक शॉवर्स आणि पाऊस सुरू राहील. दुपारी अतिवृष्टी, रेड वॉर्निंग लागू होऊन जोरदार पाऊस पडेल. तापमान साधारणपणे एकोणतीस ते बत्तीस डिग्रीपर्यंत राहील. रत्नागिरी जिल्ह्यात पहाटे ढगवार ढग, शॉवर शक्यता, येलो वॉच सकाळपर्यंत जारी. दुपारी ढग कमी होऊन पण काही वेळा सरीचा धोका टिकेल. शेतकऱ्यांसाठी सूचना, सकाळी हलकी कामे करता येतील पण सतर्कता ठेवा. पावसाच्या वेळी शेतीसाठी पाणी व जमिनीची तयारी नीट करा, निचरा व्यवस्थित करा. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सकाळी हलके पाऊस, शॉवर्स, येलो वॉच सकाळपर्यंत वैध. दुपारी काही वेळा पावसाचा धोका राहील. वातावरण थोडं दमट आणि तापमान सुमारे सत्तावीस ते एकोणतीस डिग्रीच्या दरम्यान राहील. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सकाळपासून ढगाळ वातावरण, सकाळी हलक्या ते मध्यम सरी होऊ शकतात. दुपारी पावसाची दुसरी लाट येण्याची शक्यता. तापमान सुमारे अठ्ठावीस ते बत्तीस डिग्रीच्या दरम्यान राहील. जालना जिल्ह्यामध्ये सकाळी काही शॉवर्स, हलका पाऊस शक्य. दुपारी ढग राहतील. तापमान अठ्ठावीस ते तीस डिग्रीच्या आसपास. स्थानिक अंदाजानुसार थोड्या प्रमाणात पाऊस अपेक्षित. बीड जिल्ह्यामध्ये सकाळपासून पावसाची शक्यता. I am डीच्या स्थानिक नोंदीनुसार रात्री सकाळी पाऊस चालू राहण्याची शक्यता. दुपारी काही वेळा ढगगिरी म्हणजे ढगांची स्थिती. परभणी जिल्ह्यामध्ये सकाळपासून काही ठिकाणी शॉवर्स, हलका पाऊस, दुपारी ढग राहतील आणि थोड्या पावसाचे काही चलन असू शकते. तापमान एकोणतीस ते एकतीस डिग्रीच्या दरम्यान. धाराशिव जिल्ह्यामध्ये सकाळपर्यंत ढगाळ वातावरण, काही वेळा मध्यम सरी, येलो सक्रिय आहे. दुपारी ढग कमी होतील. आरामदायक उष्णता एकोणतीस ते तीस डिग्रीच्या दरम्यान. लातूर जिल्ह्यामध्ये सकाळी ढगाळ वातावरण, हलके सावळे हवा पण शॉवर्सची शक्यता कमी. दुपारी थोडी सूर्यकिरणे, तापमान अठ्ठावीस ते एकोणतीस डिग्री, उष्ण व परंतु जास्त उष्ण नाही. नांदेड जिल्ह्यामध्ये सकाळपासून ढगाळ वातावरण, मध्यम शॉवर्स, कमी येलो वॉच लाईटनिंग आहे सकाळपर्यंत.
लाईटनिंग म्हणजे विजांसाठी सकाळच्या कालावधीमध्ये येलो वॉच दिला आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये सकाळी ढगाळ वातावरण पण शॉवरची शक्यता फार कमी. उन्हाच्या प्रवेशासाठी ढग थोडे कमी होतील. दुपारी उष्णतेचा परिणाम, तापमान तीस डिग्री, काही काही वेळा सूर्यप्रकाश जोरदार. वाशिम जिल्ह्यामध्ये सकाळी ढगाळ वातावरण असून काही ठिकाणी शॉवर्स होण्याची शक्यता. दुपारी ढग कमी होऊन तापमान सुमारे अठ्ठावीस ते तीस डिग्रीपर्यंत जाईल. अकोला जिल्ह्यामध्ये सकाळी ढगाळ वातावरण, काही ठिकाणी हलक्या सरी, दुपारी तापमान एकोणतीस ते एकतीस डिग्री आणि वातावरण थोडे उष्ण राहील. बुलढाणा जिल्ह्यामध्ये सकाळी काही ठिकाणी पाऊस शॉवर्स येऊ शकतात. दुपारी काही वेळा ढग राहतील. तापमान साधारण सत्तावीस ते तीस डिग्री. स्थानिक दहा दिवसीय अंदाजानुसार काही प्रमाणात पावसाची शक्यता नमूद आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये सकाळी ढगाळ वातावरण, काही ठिकाणी शॉवर, दुपारी तापमान सुमारे तीस ते बत्तीस डिग्रीपर्यंत जाऊ शकते आणि दमट वाटेल मासिक दैनिक स्रोतानुसार. यवतमाळ जिल्ह्यामध्ये सकाळी ढगाळ, ठिकठिकाणी हलक्या पावसाचे अंदाज. दुपारी काही ठिकाणी पावसाची पावसाची रवानगी. तापमान सुमारे अठ्ठावीस ते तीस डिग्री. स्थानिक टेन दिवसीय अंदाजानुसार हे दर्शवलेले आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये सकाळचे वातावरण हलके ढग, काही ठिकाणी सकाळी उशिरा शॉवर, शॉवर्स लेट अपेक्षित आहे. तापमान साधारण तेवीस डिग्रीपर्यंत खाली जाईल. दुपारी सत्तावीस डिग्रीपर्यंत उंच जाईल. नागपूर जिल्ह्यामध्ये औसत तापमान सप्टेंबर दिवसाचे तापमान एकतीस ते बत्तीस डिग्री आणि रात्री तेवीस ते चोवीस डिग्री असे दर्शवले आहे. पाऊस आठ सप्टेंबर रोजी पॅची रेन पॉसिबल म्हणजेच काही ठिकाणी हलका पाऊस होऊ शकतो. अंदाज सुमारे तीन पॉईंट नऊ मिमी इतका पाऊस अपेक्षित आहे. भंडारा जिल्ह्यामध्ये सप्टेंबर महिन्यात पावसाची शक्यता कमी होत आहे. या महिन्यात सुरुवातीला दिवसातील पावसाची शक्यता जास्त असते, परंतु ती हळूहळू कमी होत जाते. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सकाळी लवकर शॉवर्स, पॅची रेन, दुपारी ढग राहतील. तापमान अंदाजे तीस डिग्रीपर्यंत जाईल. गडचिरोली जिल्ह्यामध्ये या दिवशी हलके ते मध्यम शॉवर्स येण्याची शक्यता, काही ठिकाणी थोडे जास्त पाऊस सुमारे काही मिमी पडू शकतो. दुपारी ढग कायम राहतील. तापमान सुमारे अठ्ठावीस ते तीस डिग्रीच्या आसपास. गोंदिया जिल्ह्यामध्ये सकाळी आणि पहाटे एकदम हलके ते मध्यम, मुसळधार नाही पण शॉवर्स, थंडरस्टॉर्म येऊ शकतात. दुपारी ढग कमी झाले तरी तुरळक शॉवर्स राहतील. तापमान अंदाजे तीस ते बत्तीस डिग्रीपर्यंत राहील.